नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे गढवाल कॉटनचे काही पॅटर्न्स, ज्याची प्राइस आहे चौदाशे रुपये. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर छान असा ब्लू कलर आहे with pink contrast. All over sari अशी येणार, ह्याच्यावरती बुट्टे येणार. हे बघा, ऑल ओव्हर बुट्टे येणार, छान असा सोबर काठ येणार आणि हा पल्लू येणार, साडीचा पल्लू हा येईल आणि त्याच्यावर हे टॅझल्स येतील. साडी एकदम लाईट वेट आहे आणि नेसायला एकदम हलकी फुलकी आहे. आणि ह्याचं ब्लाऊज आहे ते कॉन्ट्रास्टमध्ये येणार, हे येईल ते त्याचं ब्लाऊज पीस येणार कॉन्ट्रास्टमध्ये पिंक. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते. एकदम लाईट वेट साडी आहे, तुम्ही अगदी इझिली वेअर करू शकता. आणि ह्याचा जो काठ आहे तो खूप नाजूक आणि एकदम सुंदर आहे, बघू शकताय बघा. आणि छान असा पल्लू आहे. तर याची प्राइस आहे फक्त चौदाशे रुपये. पुढचा आहे तो आहे ब्लॅक कलर. तर ऑल ओव्हर साडीला सेम रेड कॉन्ट्रास्टमध्ये बुट्टे येणार. हे बघा, छान असं सिंपल सोबर काठ येणार गोल्डन मध्ये आणि हा आहे तो पल्लू आहे साडीचा. आणि ह्याचं जे ब्लाऊज आहे ते कॉन्ट्रास्टमध्ये येणार. हे बघा, कॉन्ट्रास्ट मरून मध्ये ब्लाऊज येणार. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते. हे बघा, एकदम सुंदर आहे, तुम्ही संक्रांतीला सुद्धा यूज करू शकता ब्लॅक कलर हा. आणि एकदम काठ ह्याचा नाजूक छान सोबर आहे. तर पुढचा कलर आहे तो आहे baby pink colour, baby pink with green येणार, ह्याला कॉन्ट्रास्ट ग्रीन आहे. सुंदर आणि काहीतरी वेगळं असं कॉम्बिनेशन आहे हे.
तर छान असा बघू शकता याच्यावर मोर बुट्टा येणार ऑल ओव्हर, छोटा छोटा ग्रीन कॉन्ट्रास्टमध्ये. आणि छान असं काठ आहे हा, खूप सुंदर आणि नाजूक काठ आहे, बघू शकता. बऱ्याच जणांना असं असतं की मोठे काठ नको असतात, तर ते लोक हे इझिली प्रेफर करू शकतात. आणि हा येईल तो पल्लू येणार त्याचा साडीचा, आणि त्याला असे टॅझल्स येणार. आणि असा ब्लाऊज पीस येणार तो असा फिरत्या कलरमध्ये येणार, ग्रीन, असा अंजिरी ग्रीन टाईप. हा बघा, हा बघा, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा छोटा नाजूक काठ आहे आणि फॅब्रिक पण एकदम छान आहे. हा पल्लू आहे त्याचा. तर पुढचा आहे तो आहे वांगी कलर आहे विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट. बघा त्याच्यावरती छान असे मोराचे डिझाईन येणार, बुट्टे येणार. हा मी तुम्हाला झूम करून दाखवते. असे बुट्टे येणार आणि छान असं नाजूकसा काठ येणार. आणि हा येईल तो पल्लू येणार. आणि याचं ब्लाऊज जे आहे ते येणार असं ग्रीनमध्ये, हे येईल ते ब्लाऊज येणार त्याचा. बघू शकता. आणि हा एक तो पल्लू येणार. आणि याची प्राइस आहे फक्त चौदाशे रुपये. पुढचा आहे तो आहे रस्ट कलर आहे विथ पॅरेट ग्रीन कॉन्ट्रास्ट. याच्यावर छान असे छोटे छोटे कॉन्ट्रास्टमध्ये बुट्टे येणार. हे बघा, ऑल ओव्हर साडी अशी अशी असणार आहे आणि हा कॉन्ट्रास्टमध्येच पल्लू असणार आहे. हा त्याचा पल्लू असणार आहे आणि पल्लूला छान अशी टॅझल्स असणार आहे. आणि याचा सुद्धा असा पॅरेट ग्रीनमध्येच ब्लाऊज पीस येणार.
मी घेऊन दाखवते, हे बघा. तर याची प्राइस आहे फक्त चौदाशे रुपये. तर पुढचा कलर आहे तो आहे ग्रीन विथ राणी पिंक कॉन्ट्रास्ट. तर बघू शकता ह्याच्यावर सुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये बुट्टे येणार आणि ऑल ओव्हर पल्लू असा येणार आणि त्याला असे टॅझल्स येणार आणि छान असा कॉन्ट्रास्ट पिंकमध्ये काट येणार आणि त्याच्यावर असे बुट्टे येणार, बघू शकता. आणि कॉन्ट्रास्ट पिंकमध्येच ब्लाऊज येणार असा, हे बघा. आणि हे फॅब्रिक असं आहे की आपण जसं ड्रेप करेल तसं इझिली अंगाबरोबर बसणार. तर यातला तुम्हाला कोणता नग जर आवडला असेल तर आम्हाला नक्की कळवा, स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.